दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर शहरातील शिवाजीनगर परिसरामध्ये असलेल्या शिवशंभो सेंटर आणि कटलरी सेंटर या पानटपरीमध्ये संगमनेर शहर पोलिसांना गांजा आढळून आला आहे. या प्रकरणी पोलीस कर्मचारी हरिचंद्र बांडे यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात अंबादास शांताराम शिंदे, वयवर्ष 40, राहणार शिवाजीनगर, मालदा रोड याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. या आरोपीकडून पोलिसांनी 6750 रुपये किमतीचा 750 ग्रॅम गांजा जप्त केलाय. संगमनेर शहरामध्ये गांजाची मोठ्या प्रमाणावर तस्करी होतीये. यातील अनेक बडे मासे मोठमोठ्या ठिकाणी गांजाची तस्करी करतायत. त्यांच्यावर देखील कारवाई होणं गरजेचं आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख हे स्वतः करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.